नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
जरा आधार देण्याची आवश्यकता आहे, आम्हाला नाही, आमच्या कार्यकर्त्यांना. कारण या तालुक्यामध्ये एका वेगळ्या विचाराचं राजकारण सातत्यानं तीस पस्तीस वर्ष सुरू आहे. ते मोडून काढण्याचं काम मुश्रीफ साहेब, तुमची एक सभा झाली असती ना तर आज ते माझी असते, माझी नसते. मी अनेक वेळा तुमच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, परंतु तुम्ही तुमच्या निवडणुकीत बिझी होता. दादांच्या दोन सभा झाल्या, मुश्रीफ साहेबांची एक सभा झाली असती तर आमचे मुस्लिम बांधव आज आशीर्वाद देण्यासाठी पुढे आले असते. आणि मग आजी झालेलं माझी कसं असतं त्याचा अनुभव त्यांना आला असता. सगळ्यांच्या गमती केल्या, त्यांची गंमत करायची वेळ आली होती. पण ठीक आहे, थोडक्यात लाखाचं बारा हजार कसं होतं हे त्यांनी अनुभवलेलं आहे. आता त्या बारा हजारचं कसं परत आपण कसं बदलायचं हे ठरवू. दोन हजार एकोणतीस ला सुट्टी दिली जाणार नाही हा शब्द देण्यासाठी तुमच्या समोर मी उभा आहे. पुन्हा एकदा मुश्रीफ साहेबांना, नाईक साहेबांना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमच्या भगिनांच्या लाडक्या भावाला अजितदादांना आशीर्वाद द्यावा एवढी नम्रतेची विनंती करतो. आणि जिल्ह्याचा अध्यक्ष.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.